पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ.
हा ताई बोला.
ते मला स्वप्नात ना स्वामी म्हणजे प्रदीप दादा सारखे असे गुरुचे भेट आले स्वप्नात आणि म्हणाले की माझी आई आहे रेणुका, तिच्याजवळ तू जा, तुला जे काय पाहिजे ते मागून घे.
बापरे.
हो, ती देईल तुला, एवढं माझ्या स्वप्नात झालं. मग मी काय करणार, आपण आता ठरवलं चला जाऊन येऊया असे बोलले तर ना दादा बोलले. मग आपण गेलो, तुळजाभवानी आई भेटलो, रेणुका आई. ताई माझी मराठी जरा कच्ची आहे, कारण आमच्या गोव्यात तेवढी मराठी नाहीये बोलली जात ना कोकणी. काही असं तसं झालं तर हे करा हा,
नाही होतंय असं काहीच नाही, छान बोलताय, छान सांगताय अनुभव तुम्ही.
नाही तरी पण सांगते. मग काय आम्ही गेलो असं विचार करून गेलो होतो की चला रेणुका आईला, पण जाते आपण निघालो ना तेव्हा आपण ही आमची तुळजाभवानी आई त्यांना पण भेटलो, श्री महालक्ष्मी आई कोल्हापूर तिकडे पण जाऊन आलो. मग रेणुका आईला गेलो तिकडे, तिकडून मग आम्ही दादांकडे आलो, दादांकडे मठात नाशिकला, हो नाशिकला.
नाशिकला.
मग ना आपण फिरून फिरून संध्याकाळी पोचलो होतो, 5 वगैरे झाले असणार. आणि मी म्हटलं जरा आंघोळ करूनच आतमध्ये जाणार, त्याच्या अगोदर नाही मी येत. मिस्टरला बोलले तुम्ही जाऊन या, नंबर काढून या, कारण प्रश्न असतात ना, दुसऱ्या दिवशी प्रश्न होते शनिवारी. सो मिस्टर आणि माझा भावाचा मुलगा होता बरोबर, ते गेले आतमध्ये आणि मी ना बाहेरच थांबले. आणि एवढं मनात आलं की दादांना कधी एकदा बघायचं होतं, पण आंघोळ नाही केली. आणि माझं हे होतं की आंघोळ करूनच आतमध्ये जाणार, आंघोळ नाही केली, कसं कसं जाऊ कसं जाऊ, असू दे उद्या तर भेटणार, हा विचार आला. काय सांगू, फर्स्ट अनुभव दादांकडचा की मी आतमध्ये नाही गेले खरे, पण दादा काही भक्तांना घेऊन बाहेर आले. <laughs> बाहेर आले ते क्लीन करण्यासाठी, त्यांना दाखवण्यासाठी म्हणून ते बाहेर आले. आणि तिकडून मी दादांची भेट घेतली फर्स्ट. ते झालं. मग आम्ही गेलो, रूम बघितला, नंबर हे सगळं वगैरे झालं. दुसऱ्या दिवशी आता आम्हाला ना आतमध्ये गेलो तेव्हा नारळ घेऊन गेलो होतो, काही थोडेसे नारळ. जेव्हा भेट घ्यायला गेलो तेव्हा त्याच्यातला एक नारळ क्रॅक झाला होता.
हो, मग मी दादांना बोलले की दादा हा नारळ ठेवू, क्रॅक झाला. तर दादा बोलले ताई हा शुभ शकून आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग बरं झालं, तेवढं झालं. मग मोरपीस ना स्वप्नात दादा बोलले होते, असं स्वप्नात झालं होतं की मोरपंख घेऊन ये असं काहीतरी. मग आम्ही एकच मोरपंख नेला होता. मग तो कसा गाडीमध्ये हे झाला, म्हणजे खराब झाला. मग आपण तिकडे त्यांच्या दादांच्या मठातच एक छोटस शॉप आहे ना तिकडे, तो त्यांना विचारलं की मोरपंख आहे का तुमच्याकडे? तर काय आश्चर्य, त्यांच्याकडे एकच गुच्छ मोरपंखाचा एकच होता आणि तो त्यांनी मग मला दिला. आणि जेव्हा मी दादांकडे गेले ना, दादा बोलले तू घरी घेऊन जा. हा पण दादांकडचा अनुभव आहे, एकच होता तो पण मला भेटला. आणखीन मग प्रश्न चालू झाले ना, मग किती आम्हाला त्याच दिवशी ना यायचं होतं. हा, आणि त्यांच्याकडे जायच्या अगोदर ना दादा मला स्वप्नात पण बोलले 3 दिवसाची रजा टाकून ये. हो, आणि खरोखरच मी 3 दिवसाची रजा टाकूनच गेले होते.
बापरे.
हो, तेवढं पण आहे, कारण रजा मी टाकून गेली खरी. आमच्या इकडे इन्स्पेक्शन साठी आमचे CM पण त्या मी नव्हते ना तेव्हाच ऑफिसमध्ये आले होते. हो, पण म्हणजे सगळं काही स्वामींना पहिल्यांदाच माहित असतं ना.
हा ना. हा.
हो, मी रजा टाकूनच गेले. आणि मग प्रश्नाचे हे प्रश्न चालू झाले, संध्याकाळ व्हायला झाली आणि आम्हाला तर कसं करून घरी यायचं होतं आणि एवढे नंबर चालू होते की आता काय होणार नाही. आणि मिस्टर जाऊन आले, ते आणखीन भक्त आहेत ना, ते नंबर वगैरे घेतात, मग आम्हाला मध्ये पाठवता का जरा, आम्हाला गोव्याला जायचंय, एवढं रिक्वेस्ट केलं. मग आमचा तो मुलगा होता ना भावाचा, त्याने पण हे केलं, ते बोलले तसं नाही होत इकडे, नंबर प्रमाणे जावं लागेल. मग माझे मिस्टर मला बोलले तू जाऊन सांग की, ते नाही बोलले. मग मी ना तिकडे मठामध्ये नामस्मरण सुरू केलं आणि मग मी म्हटलं कसं की जर स्वामींची इच्छा असेल मला लवकर पाठवायचं की आज घरी जायला पाहिजे, त्यांची जर इच्छा असेल तर ते बोलवतील. आणि मी नामस्मरण सुरू केलं आणि एवढ्यातच काय सांगू ताई, दादा आतमधून बोलले ज्या ज्या लोकांना जे जे लोक बाळासाठी आले ते सगळेजण या. <laughs> हो, एवढं आश्चर्याची ही गोष्ट आहे ना की मी तर कुठं बसले होते, धार असं आतमध्ये जातो ना आपण, तिकडेच बसले होते आणि मी एवढं बोलले की स्वामींची इच्छा असेल तर बोलवते.
बर.
हा, एवढं बोलले मी, कारण आम्हाला तर जायला पाहिजे, यायला पाहिजे ना घरी.
नाहीतर ह्यांना पण लीव नव्हती, ते एक दिवस आणखीन जाणार ना मग.
हो.
आता काय करणार, चल दादा बोलले. तिकडून दादांची हे आले की मेसेज लगेच की आतमध्ये या. मग 8-9 किती लोक आम्ही होतो. हा, असं करून मग दादाने आम्हाला तिकडे बोलवून घेतलं. मग झालं.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 88064906 ह्या नंबरवर कॉल करू शकता. श्री स्वामी समर्थ.